कुठं चालली वा मालूबाई? काय मालूबाई, कुठं चालली?
I I काय गा दादा, थांब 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 दोन मिनिटं. काय म्हणतो का अनिल दादा, काय म्हणतो? काय झालं? अगा हे इकडे चालली होती पैसे मागाले, बाया गेल्या काहीच्या आणि मी राहिली घरातच, मला माहीतच नाही पैसे देऊन राहिला म्हणून तो अण्णा भाऊ तर त्याच्या इकडे चालली म्हटलं पैसे मागाले, पैसे नाही होते घरी काही जवळ, तर आणतो म्हटलं तिकडून दोन रोजाचे आहे आणि एक दोन रोजाचे जास्त मागीन म्हटलं, आता त्याच्याच पातीवर आहे का नाही मी म्हणून म्हणलं.
तुनं आम्ही समजावलं तुले, तर त्या दिवशी तुनं साईन दिली का नाही संमती पत्रावर, तर चांगलं काम केलं बा म्हणलं तुनं, हेच म्हणत होतो, बाकी काही नाही. बरं बरं ठीक आहे.
आता काय करतो दादा मग, द्या तर लागलीस ना. हा एक तर त्याला द्या लागली असती, नाही तर मला द्या लागली असती. जाऊ द्या म्हणलं, आता आपण लहान आहे, लहान जाऊ पडतो, जाऊ द्या म्हणलं, देऊन द्या आपण म्हणून देऊन दिली बा. आवा, हे काय पाहून राहिले हो बापा मी आता हे नली काय अ, अंताच्या नवऱ्याच्या मागं लागून राहिली का काय? मस्त बोलून राहिली बाई अनिल भाऊ सोबत तर. त्या तहसील मध्येच चालला वाटते तू नाही?
हो बाई, तहसीलमध्ये जातो ना. ती जाऊ दे आली होती काल पटवारी सांगे म्हणे, तुमच्या गावातली बाई आलती म्हणे, तर ते संमती पत्र की झालं, आता सगळं रेडी झालं, तिच्या खात्यावर, त्या जाऊच्या खात्यावर ये ना आता पैसे एक दोन दिवसात जमा होते. Then then तुला, तुले पण then ते.
आणि जाऊ द्या, बरं आहे ना. मी काय म्हणलं, ते नाही का शेतकरी कार्ड नाही का ते अं, काय फार्मर I D म्हणते ते फार्मर, तर ते फार्मर I D काढायची होती मला, तर कु- कसं काढा लागते, कुठं काढा लागते ते पत्ता काढजो बरं थोडंसं, आणि मग मला सांगजो बरं, मी येईन त्या घरी संध्याकाळी. हा हो का दादा, काढशील का तेवढा?
अरे खाली पत्ता काढावं लागते हो बाई, कॅम्प्युटरवर जाजो ना बाई, तो सांगते तुला बरोबर. ते आधार कार्ड घेऊन जाजो, कॅम्प्युटरवर सांगते तू तुला बरोबर.
आपल्या गावात कुठं आहे कॅम्प्युटर? मग सिटीतच जावं लागेल का मला तर?
हा, एखादी दिवस काम घेम असलं तर चालू जाजो सिटीत, आणि ते बी करून घेजो मग काम.
माय बाई, मोठे गुल्लू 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 बोलून राहिले हो दोघे जण. आ हे तिचा नवरा लय शाय नाही ढेबरे वानाचा. बाई बाई, एवढी चांगली बायको असून हिच्यासोबत बोलून राहिला मस्त. अरे वा, लाजही नाही वाटत या अनिल भाऊले तर. चल मग मी जातो पैसे मागाले, माय पैसे राय अटकून. आता तर घरी आहे तर तो then तरी अण्णा, नाही तर मग देणार नाही वावरात गेल्यावर. मग संध्याकाळी झाली तर मग ते संध्याकाळी देत नाही. लक्ष्मी लक्ष्मी म्हणते आणि संध्याकाळी काही पैसा निघत नाही बाई त्याच्या हातून. मग मग जातो आताच घेऊन येतो.
होणार ना भाऊ का? नाही नाही, देते पैसे गिसे देते तो, पैशाले की हे नाही आहे, देते देते पैसे गिसे. जा ना जा.
तिला सांगतो बाई, ह्या बाईचा काही भरोसा नाही, नवऱ्याला सांभाळून ठेव म्हणतो ते आल्या. आ हे बाई काय आहे, बरोबर नाही आहे हे बाई.
जाणव जेवण वा काऊन वा, काय झालं तुले राणे? एवढा कायचा राग आला तुले आता? जाणं जेवला, रात्री जेवली नाही बरोबर, आता सकाळपासून दीड वाजला तू जेवली नाही. हा जेवायचं नाही आहे का तुले? काऊन?
तुम्ही केलं ना सागरजी जेवण? मग तुम्ही जाऊन आराम करा. तशी बी आज सुट्टी घेतली तुम्ही, आज काही कॉलेजमध्ये गेले नाही, जेवण वगैरे झाले सगळ्याचे. आ आता तुम्ही आराम करा, माझं सोडून द्या. मी जेवण नाही जेवीन तुम्हाला काय फरक पडते?
त्या बहीण मायाबीन तर आता काय झालं तुले? आ लगेचच चांगली लगेचच वांगली, काय डोक्यात भूतगीत गेला का होत्या आम्ही? काऊन अशी बोलून राहिली? कालही रात्री बरोबर जेवली नाही आणि औषधही घेतलं नाही, त्या गोळ्याही नाही घेतल्या. आ कायच्यासाठी आणले त्या गोळ्या? घ्यासाठी आणले ना? काही फ- अं, हे की झालं म्हणजे मग कमी जास्त झाले म्हणजे मग काय करशील? काऊन अशी वागू राहिली?
तुम्ही वागून राहिले ते काहीच नाही आहे ना. एवढी चिंता आहे मायवाली तर किती दिवस झाले तुम्ही माझ्यासोबत बोलून नाही राहिले, बोलाले. आ अशा अवस्थेतही तुम्ही माझ्यासोबत बोलून नाही राहिले. मागचं सर्वच जण विसरले, तुम्ही तेच घेऊन बसले आहे. मी तुमच्याजवळ दहा वेळा येतो सागरजी सागरजी करत, एक शब्द बोलत नाही माझ्यासोबत. मग काय करू मग मी? माय मन लागणार आहे का कोणत्या याच्यात? आज मी जेवो का नाही जेवो, औषध घेवो या नाही घेवो, तुम्हाला काय करावं लागते? मी बी माय मतानं वागतो, तुम्ही तुमच्या मतानं वागता ना. सगळे जण बोले मले काम नाही करत काम नाही करत, आणि तुम्ही त्या दिवशी मायावर चिडले होते, म्हणून तुमच्यासाठीच कोणी म्हणलं नाही पाहिजे तुम्हाला. म्हणून मी सकाळी सकाळी उठतो, आता कामं धामं सर्वच व्यवस्थित करतो, बाकीचे सगळे चांगले राहते माझ्यासोबत, पण तुम्हालाच काय जमलं आणि काय नाही तर मला काय माहीत, तुम्हीच नाही बोलून राहिले माझ्यासोबत. द्या ना आता तेच घेऊन बसता का? आता मी चांगली वागून राहिली ना, सर्व व्यवस्थित होऊन राहिलं. आणि तुमचं काय आहे आता लग्नाचे दिवस, उद्या कपडे घ्यायला जायचं आहे, मी येणारही नाही म्हणा कपडे घ्यायला.
बापा काऊन वा तू कोण नाही येणार कपडे घ्यायले? सारेच येते, तू कोण नाही येणार आहे कपडे घ्यायले? काय झालं आता? नवीन नवीन एक एक काढतं का तू नाटक आता घरात?
नाही नाही, सगळेच जण थोडी गेले पाहिजे ना, आहे ना आता बाकीचे जाणारे लोक, तुम्ही आहे, बाबा आहे, संध्याताई आहे, अ, हे आहे आपले सागरजी, मी थांबीन घरी.
काऊन? तुला साड्या गिड्या घ्यायच्या नाही आहे वाटते? नाही दोन एक साड्या घेतो ना तू चांगल्या चांगल्या, तुला नाही घ्यायचे का कपडे? एवढं मोठं लग्न आहे घरी नंदेचं, आणि तू काय बिना साड्यानंच राहशील का मग? जुन्या पुराण्याच घालशील का?
नाही, श्वेताताईच्या लग्नातल्या आहे ना साड्या अजूनही बी चांगल्याच, त्या काही जुन्या झाल्या का? त्याच घालीन मी, राहू दे ना.
आता आम्ही घेईन नवीन नवीन साड्या, सर्वजण नवीन. तुले तू काहून अशी वागून राहिली हो बाप्पा? आ असं काय आहे तुले खुशी नाही आहे का माय पोरीचं लग्न आहे तर? आ अशी उदासल्यावानी काहून राहून राहिली? ते पोरग म्हणते जेव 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 जेव, तर जेवत नाही तू. कालही रात्री जेवली नाही बरोबर, आजही नाही जेवली तू, सकाळपासून दीड दोन वाजून गेला, आम्ही सर्व जेवलो आणि तू म्हणतो मग जेवीन मग जेवीन मग जेवीन. आम्हाला असं वाटलं का जेवण बा आता इच्छा नसन तिची तर, आ जेवलीच नाही. आणि अशानं त्या लेकरावर काही असर गिसर झाला म्हणजे. दोन दिवस गेले का तमाशा, दोन दिवस गेले का तमाशा, मोजून आठ दिवस बरोबर राहिली बाई हे पोरगी. आ ना आता काहून तर अशीच करून राहिली एकदम. आता उद्या कपडे घ्यायला जायचे आहे सर्वजण, तर ते नाटक चालू होऊन राहिले आज आजपासूनच नाही. अ, म्हणजे काय सर्वासाठी पैसे आहे कपडे घ्यायले, तुझ्यासाठी नाही का आमच्यावर? अ, एवढी गरिबी येऊन राहिली का तुलाच कपडे घेऊन देऊ तर?
मला काहून नाही आहे खुशी? हा माझ्या नंदेचं लग्न आहे तर खुशी आहे ना मध्ये, पण माझ्यासोबत कसे वागून राहिले पा बरं. आता मी तुम्ही म्हणलं तर सकाळीपासून उठतो, कामं करतो, म्हणतो का तुम्हाला काही मी? आ केले केले तुम्ही नाही केले, मी तर माझ्या कामं करतोच ना. आता हे सागरजी किती दिवस झाले माझ्यासोबत बोलून नाही राहिले, झाली माझ्याकडून गलती, होतेच आहे आता गलती अशा ह्याच्यात म्हणते मी ऐकलं, डॉक्टरही सांगे का अशा ह्याच्यात कमी जास्त होते म्हणे, कधी कोणता मोड कधी कोणता ओढ, नाही होत माझ्याकडून कामं करायची इच्छा. पण आता ते बी करून राहिले, यानं समजून घ्यायला पाहिजे का नाही? हे समजत नाही काही नाही. आ किती दिवस झाले आता तुम्ही बोलून राहिला, संध्याताई बोलून राहिलं, सर्वेच बोलून राहिले, हेच बोलून नाही राहिले माझ्यासोबत.
कुठं जाणार तू तरी? आ घरात लग्न आहे, काही आहे, आ आता पाहुणे हे ते येणं जाणं रायन घरात, आणि काय बापा तुमचं एकदम.
असं नाही आई, मी म्हणलं हिच्यासोबत बोलणार नाही बा मी, तर घरात तेवढी शांतता, डोकं तरी नाही हे होत जाईल म्हटलं माय. आता मला सतरा कामावर आहे त्या ऑफिसमध्ये, तिथं आपल्या हे कोणते लेकरं कसे, कोणते पोरं कसे, कोणत्या पोरी कशा, किती दिमाग खराब होते मायलं. घरी आलो का हे किटकिट किटकिट लावते ना, म्हणून मी हिच्यासोबत बोलणंच बंद केलं. मग तेच बरं आहे, नाही बोललं तर माझे तोंड नाही वाजत.
नाही, हे बरोबर आहे तुझ्या कामावरचा माणूस आला दोन शब्द म, प्रेमाचे पाहिजेच म्हणा, पण निवय तू बोलणं सोडून देऊन राहिला. आ नवरा बायको आहे ना तुम्ही दोघ जण, आता जिंदगीभर बिना बोलल्यानंच राहायचीन का मग तू राहिले? आता अशाच्या तिले पाचवा महिना झाला, आता कंप्लीट झाला तिचा, आ सहावा लागून राहिला तिले, पुढल्या महिन्यात जाईन ते तिच्या मायच्या घरी सातवा महिना कराले, तर कमसे कम लग्न तर चांगलं होऊ द्या बाबा. आ काय रे तुम्ही त्या पोरीचं तरी मन लागन का? किती दिवस राहील रे ते पोरगी? त्या पोरीच्या समोर बिनफालतू तमाशे करता असे.
आई मी ना काय केलं, माय लक्ष आहे तिच्याकडे, मी जरी बोलत नसो ना तरी तिच्या खाण्या पिण्याकडे औषधीकडे सगळं लक्ष आहे माय. तिनं कालपासून गोळ्याच घेतल्या नाही सांग, आणि कशानं काही झालं म्हणजे मग? हा एक तर पहिलीच तिची कंडिशन नाजूक आहे, ते डॉक्टरही सांगे, मग हिले समजायला नाही पाहिजे का? हर गोष्ट मीनच केली पाहिजे का? हे जाणून बुजून करते, मी बोललो पाहिजे नाही इले भांडणं झाले पाहिजे घरात म्हणून ते जाणून बुजून करते.
काऊन अशी करून राहिली हो तू एकदमच? आ थो बोलला पाहिजे, थो बोलला पाहिजे, थो बोलो का नाही बोलो, पण तू ते आले तर तब्येतीची काळजी घे, त्या लेकराची तर काळजी घे, अंदर आहे त्या पोटात तर. वा रे वा, शिकली आहे ना हो तू? आम्ही तरी अनपड बाई आहे, अनपड बाई राहिले, तू तर शिकली सावरली आहे ना, मग हे काऊन अशी वागतं? काय जेवण करून घे न गोळ्या घेऊन घेते.
जेवतो आई, जेवतो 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 ना मी, जेवतो, गोळ्या घेतो मी.
मी श्वेतानं फॉर्म भरला होता तर तिले बोलावून घेतो बरं, परवापासून पेपर चालू आहे सोमवारपासून, तर येते काय म्हणा का तिकडूनच पेपर देते, तर ती तीन चार पेपर आहे तिचे, तर येते काय म्हणा विचारतो तिला फोन करून.
तो जवाई तर पहिलेच नाही म्हणे रे बापा, आ ते एक तारखेपासून येतो म्हणे, एक जानेवारी पासून तर नाही म्हणे खरं, तर ते पंधरा तारखेपासून येणार आहे इकडं. आता पेपरले माहित नाही बा, फोन करून पाहा लागन.
हो तर म्हणून म्हणलं का येणं जाणं करण्यापेक्षा तीन चार दिवस इकडंच राह म्हणा तिले, आणि पेपर देऊन दे म्हणा, मग जा म्हणा लागेल, मग ये म्हणा पंधरा तारखेले जवाई म्हणते तो होतं.
सांगतो बापा, विचारतो तिले काय म्हणते काय नाही तर.
ती उठलीच नाही जेवाले, त्या गोळ्या घेऊन घे आणि जेवण करून घे.
करतो ना जेवण, करतो ना, करतो म्हटलं ना.
कधी येतो रे बाबू तू घरी रे? राहुल किती वेळ झाला रे घरी नाही येत का रे तू रे? काय करून राहिला रे तिकडे, झालंच नाही का रे ते काम रे? मीटिंग होय ना कोणतं काय होय तर बापा, रात्रीचा मीटिंग तुमच्या, आ भल्लेच काम आहे बाप्पा तुमचं, घरदार रात्री घरी यायचं का काही का काही आपल्या काय ठेव ठेव म्हणत बिचाऱ्या, ये लवकर घरी. आणता आणता माय हे भूतीन काय लय आवाज देऊन राहिली हो बापा, काय म्हणता व गंगे? त्या साहेब आले म्हणजे रात्रीच्या मीटिंगा फिटिंगा नको घेत जाऊ म्हणा, बिनफालतूच्या रात्रीच्या मीटिंगा घ्यायले कोणतं काम नाही धाम नाही, लवकर ये घरी. अव मी म्हणलं अन ते अहो, त्या नवऱ्याला सांभाळून ठेव ना थोडस, बापा अनिलले आ एवढी सूट दिली का हो तू ना? काय नवरा तो कोणता काल्यात नाही राहत ना कचऱ्यात नाही राहत हो. आता काय केलं माया नवऱ्यानं? तुले काय केलं बाप्पा? ते नाही केलं हो काही. अहो नलू मार नलू न त्या नवरा अनिल भाऊ मार गोष्टी सांगत होते माझ्या घरासमोर बस स्टॉपवर. मग कमी गोष्टी सांगून राहिले होते बापा बापा, हसू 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 गोष्टी सांगून राहिले होते. आ आणि त्या नवरा अनिल भाऊ बापा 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 काय इतरू इतरू गोष्टी सांगून राहिले होते वा बापा. सारे इकडे आग लावून झाली तुझी वाली, माझ्या घरात आग लावायची राहिली का तुझी वाली? राहिले आ माझ्या नवरा कोणत्या बाई सोबत बोलत नाही स्वतःहून, आणि तू म्हणतो का माझ्या नवरा त्या नली सोबत बोलून राहिला होता? कायले बोलून राहिला होता व? तुले बोलली गॅरंटी आहे हो त्या नवऱ्याची व. आ आणि ते त्या नवऱ्यानं स्वतःहून बोलावलं त्या नलीले, आ बोलवाले, आणि मस्त बोलून राहिले दोघही जण. आता माझ्या डोळ्यानं पाहिलं म्हणून सांगितलं बापा मी. आणि त्या दिवशी म्हणे मला आग लावली आग लावली म्हणून. आता तिनं नलीनं म्हणलं तिच्या जाऊबद्दल, म्हणून मी म्हणलं काय खोटी गोष्ट आहे का? आणि मग आणि त्या नवऱ्याले ना नलीले मी बोलताना पाहिलं, मार हसू हसू, काय खोटी गोष्ट नाही बाई, खरं आहे म्हणून सांगितलं. बोलून राहिली का गंगे? खरंच पाहिलं का तू बोलतानी? आणि नली काय म्हणे माझ्या नवऱ्याले? काय बोलत होते मला नाही माहित बापा. आई एक दोन शब्द ऐकू आले मला, तहसील मध्ये जायचं आहे का आणि यायचं आहे का आणि मला तिथं भेटशील का गा तू, असे एक दोन शब्द ऐकू आले मला, बाकी काही नाही ऐकायला. तहसील मध्ये आता माया माणूस तर तहसील मध्येच राहते, आणि हे काय जाते तिथं पसली पडेल तहसील मध्ये नली. आता सारा ग- झालं ना माया नवऱ्याच्या मागं लागली का? थांबर माया नवऱ्याचीच काढतो. कसं आहे मायावाला माणूस घरी आल्यावर त्याची काढतो मी चांगली. हा कशी राहते तर तू दे त्याले घरी. हा मी थोडीशी बोलली याच्या त्याच्यासोबत तर लगेच मग जायते याच्यावाला. हे लोक आहे तर काय माहित का वड्या, खरंही सांगावं याले तरी मला म्हणते आगच लावली म्हणते, चुगलीच लावली म्हणते, चुगली लावाले. आ आता मी पाहिलं डोळ्यानं म्हणून म्हणलं बाप्पा याच्यात काय आली चुगली, जाऊ दे मले काय करा लागते.
पोट्ट्याले म्हटलं दयन तरी घेऊन जा, ते पोट्ट कुठं गेलं आणि कुठं नाही का.
आता गहू निवडून राहिली का हो चंदाव? हो व दिवस गेला पूर्ण बुडून आणि आता एवढ्या रात्री गहू निवडून राहिली, वा रे वा.
हा माय निर्मला बाई होय का हो? <laughs> नाही व, गहू मंगानीच निवडले बिचारे. अहो ह्या पोट्ट्याले दयाले पाठवतो बा म्हणलं म्हणून काढून ठेवले. हे पोट्ट कुठं गेलं आणि कुठं नाही. उद्या रविवार आहे, उद्या राहते चक्की बंद. ते याले म्हणलं घेऊन जाय घेऊन जाय, हे पोट्ट काही ऐकत नाही. घेऊन जातो म्हणते ठेव काढून, घेऊन जातो म्हणते ठेव काढून. हा ना आलंच नाही बाई. हे ना हो, बस ना निर्मला बाई, कधी करून राहिली व? हा बारसं ते आले नातवाचं.
तेच सांगायला आली मी. मी म्हणलं बाई उद्या घरी राहायचो व, आ उद्या उरकून टाकतो म्हणलं, उद्या घरी राहायचो म्हणलं. हा तू बी my बहिणीले सांगितलं आणि एक अंताले सांगून देतो, अंताले राय म्हणलं का राहते होते अंता बिचारी. हा तिले नाही एवढं हे, ते तर मला म्हणते बाई स्वतःहून, मला तू सांगत नाही म्हणते निर्मला बाई, आपलं समजत नाही. तशी हाय ते मजा की तोंडावर बोलते पण करा धराले मांग नाही व अंती. हा तिले सांगतो म्हटलं जाऊन.
आम्हा राहीन ना हो, राहीन ना. आज तर घरीच होती हो बिचारे. आता घरचा कापूस झाला, वेसना दोघांनाही वेसला, जेवढा निघाल तेवढा.
अं, काय निघालं बिचारे यावेळेस व म, कापूसच नाही होतो मध्ये निर्मला बाई. पाहिजे असा मागच्या वर्षी मस्त झालता, यावर्षी नाही होत बिचारे. आता तुरीवर हाय बाई भिजत.
टिंग निघाला तर आतापर्यंत.
काय निघाला हो अडीच क्विंटल.
हो का हो, अजून दुसराच याचा होय ना ते आला, अजून निघन ना.
काय माय दोन याचे झाले व्यसन का तिसऱ्या याचा काही एवढं नाही व, आणि चौथा तर त्याच्यापेक्षा मग नाही तर का. त्यावेळेस काही कापसानं आम्हाला साथ नाही दिली बाई. होय जास्तीत जास्त चार साडेचार क्विंटल होईन बाई, आता नाही होत कापूस.
तुरी होय तुरी होय चांगल्या, त्या तुरी चांगल्या आहे ना, तुया चांगल्या आहे तुरी. आणि अंजनीबाईच्या तुरी मस्त आहे, तिनं तर कालच फवारा मारला बाई अंजनीबाईनं.
रोशनच्या बाबाने मारला आज फवारा. मग काल आमचं व्यसन झालं ना, आज त्यानं फवारा मारला. अया दिसून राहिला ना हो तुरीवर.
ते मग फवारा मारला ना, होते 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 तुरी चांगली आहे तुया.
आल्या तरी पाहिजे बाई तुरी तरी. मागच्या वर्षी मस्त झालता हो, कापूसही चांगला झालता बिचारे. यावेळेस काय माहीत का काय होते तर. बरं मी का म्हणलं राहीन मी घरी, अन रोशनीला पाठवतो ना हो थोडीशी, तशी दुपारून आलती माय घरी ते.
आम्ही ते स्माइली लय परेशान करून राहिली, ते नाही येत आता. तुले कोणतं काम आहे? आणि असं नाही बी ना, तू जाय बाई तिले भेटाले आता. मी नाही, मी इथं जातो अंताच्या घरी जातो, तिले सांगून देतो.
जाय बापा जातो तर जाय, उद्या सकाळीच घेऊन जा लागन तिले मग सोबत. त्या वैद्याच्या तिथं कपडेवाल्याच्या तिथं एखादी ड्रेस मेस पाहा लागन ना आपल्या ज्योतीच्या पोराले, चांगलं नाही वाटत ना.
नसन पैसे गिशे तर राहू दे, काय आहे, घेतलंच पाहिजे असं जरुरी आहे का?
नाही व घ्या लागन ना बिचारे, पैशाचा रोना तर आपला बारा महिने राहते व बिचारे, घ्या नाही लागन तर काय.
उद्या लवकर लवकर करजो घरचं ते काम नाही, येजो तिकडं हा दुपारून एक दीड वाजता. आणि मी जातो अंताच्या घरी सांगाले आता. आणि लवकर घरी जा लागन मध्ये, सूरजचा बाप आला गेला तर बोंबलते मग, कुठं फिरत राहतं म्हणते बिचारी मध्ये. लवकर लवकर करजो उद्या.
हो करतो ना करतो. आवाज आता नाही रोशन गिशन दिसन तिकडं तर आवाज देजो बाई निर्मला बाई.
आली घरी? हा दिसलं का बरोबर घर तुम्हाला?
त्या बहीण माझी तर आता घरी नाही येईन तर कुठे जाणार आहे हो मी? हा घरीच येणार आहे ना, कामावर माणूस घरी नाही येणार तर कुठे जाणार आहे?
मला असं वाटलं का जाण बा दुसऱ्या बायाच्या घरी. हा मारतो बोलता गुलू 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 बायासोबत बोलाले, लाजही नाही वाटत एवढ्या मोठ्या माणसाले. हा इवाय जवायचा झाला, आता पोराचं लग्न करा लागत, लाज वाटाले. शरम वाटते का तुम्हाला थोडीशी?
माजली पाहिजे असतो तू हा माजली माजली काय बोलून राहिली तुला समजून राहिलं का?
एवढ्या जोरात मारलं तुम्ही माझ्या गालावर, माराले तुम्हाला लाज नाही वाटत तर मला काय नाही मारू राहिले.
लढणं बांधलं का काय? लढणं बांधलं का काय बोलून राहिली तुला समजून राहिलं का?
मग यायचं काय चालू आहे गडे? काय झालं? हा अनिल काऊन तिले बोलून राहिला एवढा?
माहिती तर हा काही बोलते का, जे मनात आलं ते बोलते. हा बायासोबत जाऊ जाऊ आलं जाऊ जाऊ पागल झाली काय बा? हा त्यास तेच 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 विचार निसते मले म्हणून राहिली बायासोबत गुलू गुलू. कोणत्या बायासोबत बोललो मी? हा लेकाचं एकाही बायासोबत मी पाहत नाही का बोलत नाही, तुम्हाला म्हणून राहिली बायासोबत बोलतो म्हणून.
कॉलेज मारू राहिले अजून. हा माया अंगावर हात उचलला त्या दुसऱ्या बाईसाठी, त्या नलीसाठी, नलूसोबत बोलून राहिले होते मग. आणि तुम्ही त्या शितलीच्या बाईसोबत एवढी चांगली वाट राहिली तुला बायकोले हात उचलता बायकोवर.
असं असं नानू विषय बोलत आहे का तू?
हा हा मग आणि ते बस स्टॉपवर भेटली होती. हा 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 बोलली माझ्यासोबत. आणि तुला कोणी सांगितलं एवढ्या गोष्टी?
अरे कोणी सांगो, तुम्ही बोलत होते ना तिच्यासोबत, काऊन बोलले तुम्ही? बोलली कोणासोबत मासाईसोबत तर तुम्हाला पटत नाही मग. हा पटारे, आणि तुम्ही बरे बोलता की मग बायासोबत ह्या त्या. हा तिच्यासोबत बोलायची काही गरज होती का तुम्हाला? काय बोलून राहिले ते? एवढ्या कोणत्या गोष्टी होत्या तुमच्या का तिच्या चॅना सोडलं होतं तुमचं?
असं उतारतो का मी आणते मी? हा माझ्या तोंड खराब करू तुला सांगतो मी. हा कोण सांगितलं तुले? कोण सांगितलं कोण मला एवढं नाव सांग तिचं? हा, कोई मारीन तर अरे ते बाई असू दे ना, साऱ्या दुनियाची बदमाश असू दे, मला काय घेणं चाललं तिथं? मला ते दादाशिवाय बोलत नाही ना. हा माझ्यासाठी ते मी तिला बाई म्हणतो, ते मला दादा म्हणते. हा आणि तुला लाज नाही वाटत का तिच्याविषयी असं म्हणताना?
काय म्हणता तू बिनफालतू काही बोलतो अनिल. अनिल तसा आहे तरी काय हो? कोणा सांगितलं तुला एवढ्या गोष्टी व? आता बोललाय दोन शब्द तर काय झालं?
बोलली ती हा माणसाला पटत नाही ना तोडजोय बी. हा मी बोलली तोडजोय पटत नाही आणि ह्यो माणूस त्यावाल्या बाईसोबत बोलते, ते बाई आहे का धडाची?
निर्मला बाई तुला सांगतो मी, त्या दिवशी नाही का निर्मल भाऊ ना मी ना त्या हिला समजावलं ना मुले. हा तर तिनं साईन दिली मला पटवाल्यानं सांगितलं तर ते जात होती, मी आवाज दिला तिनं. ते बिचारी माझ्यासोबत बोलली नाही एका शब्दानं, मी आवाज दिला तिले आणि मी आवाज दिला, मी स्वतः बोललो, तिने विचारलं. हा विचाराले बाकी काय केलं मी? दोन शब्द बोललो का नाही? हिले कोणा सांगितलं आणि कोणा नाही? ते हे घरात आल्याबरोबर मला अडण तेडणच बोलून राहिली आणि तो मीच म्हणून राहिली.
ते गंगानं सांगितलं हो बाई, निर्मला बाई गंगानं सांगितलं मला, हे दोघं जण मस्त बोलून राहिले होते म्हणते, तहसील मध्ये भेट म्हणलं म्हणते, आम्ही तहसील मध्येच राहतो या माणसानं म्हणलं म्हणते तिले. हिचं कोणतं काम आहे तहसील मध्ये जायचं या नलीचं?
बसता का नाही तू? तू चुपचाप बसता का नाही? तिले तहसीलमध्ये ये ना जाय, मी ना अजूनही नाही म्हणलो. हा मी काय म्हणू तिले? काय म्हणू मी तिले?
हो काय म्हणता तू? त्या गंगीची सवय तुला माहित आहे तरी पण अशीच वागत. आ तुले काही अनिलचा स्वभाव माहित नाही का कसा आहे काय आहे तर?
मला गंगी म्हणे बाई अशी, म्हणून मी म्हणलं म्हणे असू असू गोष्टी सांगत होते म्हणे, तहसीलमध्ये भेट तहसीलमध्ये भेट एवढं ऐकू आलं म्हणे मले.
तहसीलमध्ये भेट नाही म्हणलं पागल तोंडे तिले. तिले काय नाही म्हणू मी तहसीलमध्ये भेट म्हणू? काही पण आपलंच लावता. आणि ते गंगी येऊ दे बरं तिले घरी, सांगतो तिले कसं राहते तर. तहसीलमध्ये भेट म्हणलं का हे म्हणे काय ते फॉर्मल I D काढायची आहे, तर तिले म्हणलं तू जाय म्हणलं सिटी आणि भेट म्हटलं ते कॅम्प्युटरवाले जवळ देते म्हटलं करू. तहसीलमध्ये मी काय नाही म्हणू तिले भेट म्हणू.
<laughs> काय म्हणता तू बी? मी काय म्हणलं, उद्या घरी राहायचो, कामाला जाऊ नका आणि बंद करा बापा भांडण ते बिनफालतूच, काय घेणं नाही देणं नाही. नको करू हा, आणता व.
बसून ते वावरात जाणूच बंद करतो थांब. हा ते गंगी कशी येते ना घरी तेही पाहिजे तुम्ही. येऊ दे फक्त माझ्या डोळ्यानं दिसू दे, मग तिला सांगतो मी यावं ते आहे मग.